सर्वात महत्त्वाचा भाग, कारण की ऑनलाईन फ्रॉड असा आहे की तो कुठेही बसून तुम्ही कुठेही करू शकता. नंबरवर डायल करून तुम्ही खात्री करा, माहिती द्या, आम्ही व्हेरीफाय करू. आमच्या तिचा एक सायबर वीक आपण चंद्रपूर पोलिसांतर्फे ठेवणार आहोत. तेव्हा आपले काही फ्रॉड झाले असतील आणि काही रिपोर्टिंग झाले, आपण याला आळा घालण्याचा. SP चंद्रपूरचं जे फेसबुक अकाउंट आहे, तसंच एक अकाउंट नव्याने तयार करण्यात आलं. ह्या अकाउंटवरून जे SP चंद्रपूरचे फेसबुकवर फ्रेंड्स आहेत, त्या लोकांना फ्रेंड्स रिक्वेस्ट पाठवण्यात आली आणि फ्रेंड रिक्वेस्ट त्यांनी स्वीकारल्यानंतर त्यांना गुगल पे, फोनपेच्या माध्यमातून काही पैसे टाकावे अशी मागणी करण्यात आली. याच्यामध्ये काही सतर्क जी आपले नागरिक आहे त्यांच्याकडून ही माहिती मिळाल्यानंतर आम्ही यासंबंधी रामनगर पोलीस स्टेशनला IT act अंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे. याचा तपास आम्ही करणं सुरू केलेलं आहे. आपल्या सर्वांच्या माध्यमातून मी जनतेला परत रिक्वेस्ट करतो आणि आवाहनही करतो की ऑनलाईन फ्रॉडला बळी पडू नका. ऑनलाईन व्यवहार करताना जी सतर्कता आहे, जे वारंवार आम्ही आमच्या ट्विटर, फेसबुक आणि प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून सांगत आहोत, ती सर्व सतर्कताचं पालन आपण सर्वांनी केलं तर निश्चितच याला आपण आळा घालू शकतो.
सर, किती लोक?
आता काही लोकांनी आम्हाला कळवलेलं आहे. आता काही लोकांचं अजून काही लोकांचे मेसेजेस आलेले आहेत. त्यामुळेच आज आपण हे प्रेसचं पण आयोजन केलेलं होतं आणि आपल्या माध्यमातून मी परत सर्वांना रिक्वेस्ट करतो की ज्या कोणाला अशा पद्धतीने हे गेलेलं असेल त्यांनी असा कृपया कोणताही व्यवहार करू नये. आमच्या तात्काळ लक्षात आणून द्यावं. 100 डायलवर आपण माहिती देऊनही आपलं नाव आणि आपल्याला अशी माहिती झालेली असतात तर आपण ती सांगू शकता. धन्यवाद.